आणि ती मी कबूल करतो की मागच्या 5 वर्षामध्ये कार्यकर्त्यांना आम्ही इतकं काम दिलं, इतकं काम दिलं, इतकं काम दिलं की कार्यकर्ते थकून गेले. आणि मग कार्यकर्त्यांनी विचार केला, नाहीतरी निवडून येतोच आहे, थोडं काम कमी केलं तरी चालतं. त्या काळामध्ये आपले पक्षात काही चमकेश कार्यकर्ते तयार झालेच आहे, जे कॅमेरा आला की पुढे असतात आणि काम करताना मात्र ते कुठे असतात हे माहिती नाही आहे. एक गोष्ट निश्चितपणे मी सांगतो आणि ती मी कबूल करतो की मागच्या 5 वर्षामध्ये कार्यकर्त्यांना आम्ही इतकं काम दिलं, इतकं काम दिलं, इतकं काम दिलं की कार्यकर्ते थकून गेले. आणि मग निवडणुकीच्या वेळी कार्यकर्त्यांमध्ये धावण्याची थोडी क्षमता कमी झाली आणि मग कार्यकर्त्यांनी विचार केला, नाहीतरी निवडून येतोच आहे, थोडं काम कमी केलं तरी चालतं. ते नाही, शंकराच्या पिंडीवर दुष्काळ पडला म्हणून राजाने सांगितलं प्रत्येकाने एक लोटा दूध टाका. एकानं विचार केला माझ्या बाजूचा दूध टाकणारच आहे, मी पाणी टाकलं तर काय होतं. बाजूच्यानं विचार केला हा तर दूध टाकणारच आहे, मी पाणी टाकलं तर काय होतं. असं करता करता सगळ्यांनी पाणी टाकलं, 2-4 लोटे दूध आलं आणि बाकी सगळं पाणी गेलं. तशी काहीशी अवस्था आपली झाली होती. अनेक कार्यकर्ते थकले होते, अनेक कार्यकर्ते विचार करत होते की आता थोडं कमी केलं तर चालतं. आणि अलीकडच्या काळामध्ये आपले पक्षात काही चमकेश कार्यकर्ते तयार झालेच आहे, जे कॅमेरा आला की पुढे असतात आणि काम करताना मात्र ते कुठे असतात हे माहिती नाही आहे.